कुंभी कासारी साखर कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय डी.सी. नरके यांच्या स्मरणार्थ करवीर तालुक्यातील कुडित्रे इथल्या डी.सी. नरके विद्यानिकेतनमध्ये 12व्या राज्यस्तरीय ग्रामीण फुटबॉल स्पर्धेला शुक्रवारी प्रारंभ झाला. आमदार चंद्रदीप नरके यांनी किक मारून स्पर्धेचा शुभारंभ केला. ही स्पर्धा सांगरुळ फुटबॉल क्लबनं आयोजित केली असून 3 दिवस ही स्पर्धा चालणार आहे. करवीर तालुक्यातील कुडित्रे इथल्या कुंभी कासारी साखर कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय डी.सी. नरके चषक राज्यस्तरीय ग्रामीण फुटबॉल स्पर्धेला शुक्रवारी प्रारंभ झाला. आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते पहिल्या सामन्याला सुरुवात झाली. या सामन्यात बालिंगा विरुद्ध वाशी संघात अटीतटीचा सामना झाला. त्यामध्ये वाशी संघानं बालिंगा संघाच्या विरोधात 3-2 अशा गोलची नोंद करून सडन डेथवर विजय नोंदवला. दिवसभरात 10 सामने पार पडले. बीड FC संघानं बाचणी संघाचा 1-0 गोलनं पराभव केला. गेम डी संघाचा आबा बालिंगा क्लबनं 4-0 गोलनं सडन डेथवर पराभव केला. येवलूज फुटबॉल क्लब विरुद्ध वर्ल्ड क्लब संघ दरम्यान झालेल्या सामन्यात येवलूजनं 3-0 असा विजय मिळवला. पाडळी खुर्द विरुद्ध panhala संघ दरम्यान झालेल्या सामन्यात पाडळी संघानं panhala संघाचा दारुण पराभव केला. शिंगणापूर संघानं 2 गोल नोंदवत कोडोली संघाचा पराभव केला. वडणगे संघावर भामटे संघानं 4-3 गोलनं मात केली. करवीर नगरी आणि शिंगणापूरमध्ये झालेल्या अटीतटीच्या सामन्यात करवीर फुटबॉल संघानं 2 मैदानी गोल नोंदवत विजय मिळवला. कुंभी कारखान्याचे उपाध्यक्ष राहुल खाडे, संचालक ॲडव्होकेट बाजीराव शेलार, अनिश पाटील, विश्वास पाटील, दादासाहेब लाड, वसंत आळवेकर, बी. बी. पाटील, सर्जेराव हुजरे, राऊ पाटील, प्राचार्य ए. एम. पाटील, कार्यकारी संचालक धीरजकुमार माने, सांगरुळ फुटबॉल क्लबचे संभाजी नाळे आणि शिवाजी डुबल यांनी या फुटबॉल स्पर्धेचं नेटकं नियोजन केलंय.